मंडळी, वीस तारखेला राज्यभर विधानसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील उमेदवारांचं राजकीय भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये लॉक झालंय. आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे ती निकालाची. तेवीस तारखेला निकाल लागेल, पण त्याआधी एक्झिट पोल नेमकं काय सांगत आहेत याचे अंदाजही घेतले जात आहेत. पण एक मात्र खरंय, सध्याचं निवडणुकांचं चित्र बघता ऐन थंडीमध्ये राज्याचं वातावरण तापलेलं दिसतंय आणि त्याचं कारण आहे अवघ्या एका दिवसावरती येऊन ठेपलेला विधानसभेचा निकाल. मंडळी, मतदानाच्या दिवशी राज्यातील सगळ्याच जागेवरील लढती अगदी हाय व्होल्टेज झाल्याचं पाहायला मिळालं. त्यातलाच एक मतदारसंघ आहे तो म्हणजे bhosari vidhansabha मतदारसंघ. भोसरीमध्ये शनिवारी रात्री महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडे पैसे सापडले आणि त्यातल्या काही कार्यकर्त्यांना अटक झाल्याची बातमी आली. पण लगेचच महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी त्याबाबत पत्रकार परिषद घेतली आणि सविस्तरपणे स्पष्टीकरण दिलं. सध्या भोसरीमध्ये सलग दोन वेळा अगदी सहज भोसरीचं मैदान मारल्यानंतर आता तिसऱ्यांदा भाजप उमेदवार आमदार महेश लांडगे विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज झालेले पाहायला मिळाले आणि त्यांच्यासमोर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अजित गव्हाणे यांनी कडवं आव्हान दिलंय. आता या लढतीमध्ये नेमकी कोण बाजी मारणार, कोणाच्या गळ्यात आमदारकीची माळ पडणार, एक्झिट पोल नेमके काय सांगतायत, या सगळ्याबद्दल सविस्तर चर्चा करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, bhosari vidhansabha मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या शिलेदाराचा सामना महायुतीच्या उमेदवारासोबत आहे. आता यात विषय असा आहे की शरद पवारांच्या पक्षाला या ठिकाणी ऐनवेळी उमेदवार आयात करावा लागलेला होता. राजकारणामध्ये कसलेले पैलवान असलेले आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात शरद पवारांचे शिलेदार अजित गव्हाणे यांनी आव्हान दिलंय. दोन हजार नऊ मध्ये निर्मिती झालेल्या या मतदारसंघातून पहिल्यांदा विलास लांडे अपक्ष निवडून आलेले होते. दोन हजार चौदा मध्ये भाजपची लाट असताना सुद्धा महेश लांडगे अपक्ष म्हणून विजयी झाले. त्यानंतर भाजपशी घरोबा करून दोन हजार सतरा मध्ये त्यांनी कमळ हाती घेतला. पुढे दोन हजार एकोणीस मध्ये लांडगे भाजपच्या चिन्हावरती विजयी झाले आणि त्यावेळी महेश लांडगे यांना एक लाख एकोणसाठ हजार दोनशे पंच्याण्णव मतं मिळालेली होती. तर अपक्ष लढवलेले माजी आमदार विलास लांडे यांना एक्क्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस मतं मिळाली. त्यामुळे तेव्हा महेश लांडगे यांचा भरघोस मतांनी विजय झालेला होता. मात्र दोन हजार चोवीसचं चित्र काहीसं वेगळं आहे. मधल्या काळात अनेक राजकीय घडामोडी घडल्या, त्यामुळे महेश लांडगे आणि अजित गव्हाणे या दोघांना सुद्धा सोपी वाटणारी bhosari vidhansabha निवडणूक काहीशी जड सुद्धा जाऊ शकते याचा अंदाज तिथले राजकीय जाणकार व्यक्त करतायत. आता मतदानाच्या दिवशी नेमकं काय काय घडलं याबद्दल बोलायचं झाल्यास मतदानाच्या दिवशी अगदी सकाळपासूनच मतदारांमध्ये प्रचंड उत्साह होता. मतदानाची टक्केवारी पाहायची झाली तर भोसरीमध्ये एकूण एकसष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदान झालं. अकरा उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मध्ये सील झालं. सोबतच चिखली घरकुलमधील मतदारांची नावं बदलण्याची तक्रार वगळली तर इतर सगळ्याच मतदान केंद्रांवरती तसं मतदान अगदी शांततेत पार पडलं.
bhosari मतदारसंघामध्ये एकूण सहा लाख आठ हजार चारशे पंचेचाळीस मतदारांची संख्या आहे. त्यापैकी तीन लाख अठ्ठावीस हजार दोनशे ऐंशी पुरुष आहेत, दोन लाख ऐंशी हजार अठ्ठेचाळीस महिला आहेत. खास वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये यावेळी मतदारसंघाला चांगला प्रतिसाद मिळाला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये bhosari vidhansabha मतदारसंघात एकोणसाठ टक्के मतदान झालं. यंदा मात्र त्यात वाढ झाली आहे. आता ही वाढलेली मतं कोणाला मिळणार यावरती तिथला निकाल अवलंबून राहील. यात खास करून तरुणांचं प्रमाण जास्त आहे. मंडळी, bhosari मतदारसंघामध्ये सकाळी नऊ वाजेपर्यंतच्या दोन तासामध्ये सहा पॉईंट एकवीस टक्के मतदान झालं. त्यानंतर दुपारी एक वाजेपर्यंत मतदानाचा वेग चांगला होता, पण त्यानंतर मतदानाचा वेग मंदावला. पुढे दुपारी तीन वाजेपर्यंत मतदारसंघात त्रेचाळीस पॉईंट सोळा टक्के मतदान झालं. तेच संध्याकाळी मात्र मतदान केंद्रांसमोर अक्षरशः रांगा लागल्याचंही पाहायला मिळालं. त्यामध्ये मग लांडेवाडी, गवळीमाथा, विठ्ठलनगर, नेहरू नगरमध्ये शेवटच्या काही तासामध्ये मतदान करण्यासाठी मतदार घराबाहेर पडताना दिसले, ज्याचा परिणाम मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी झाला. मंडळी, जागा वाटपावेळी महायुतीमध्ये bhosari vidhansabha हा मतदारसंघ भाजपकडे कायम राहणार हे लक्षात येताच अजित गव्हाणे यांनी दादांच्या राष्ट्रवादीतून पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यावेळी त्यांचे समर्थक असणाऱ्या काही माजी नगरसेवकांनी सुद्धा पवारांच्या पक्षात प्रवेश केलेला होता. सध्याच्या स्थितीमध्ये काही पदाधिकाऱ्यांचा अपवाद वगळता भोसरीतील संपूर्ण राष्ट्रवादी गव्हाणे यांच्यासोबत आहे. सोबतच उमेदवारी न मिळाल्यामुळे काही काळ नाराज असलेले ठाकरेंच्या शिवसेनेचे रवी लांडगे यांनी सुद्धा गव्हाणेंना पाठिंबा दिलाय. भोसरीमध्ये शिवसेनेची मतपेढी असून त्याचा गव्हाणे यांना फायदा होईल असा अंदाज तिथले राजकीय जाणकार व्यक्त करतायत. दुसरीकडे मात्र गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावरती लांडगे निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. महापालिकेत समाविष्ट गावांमध्ये तयार करण्यात आलेले रस्त्यांचे जाळे, कचऱ्यांवर प्रक्रियेचा प्रकल्प, जगातील सर्वात मोठा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आणि संविधान भवन यासारख्या विकास कामावरती लांडगे यांनी जोर दिल्याचं पाहायला मिळालं. तेच दुसरीकडे मात्र दिवसाआड होणारा पाणी पुरवठा, नव्याने होणाऱ्या हाऊसिंग सोसायट्यांमध्ये सुरू असलेले टँकर, उद्योजकांना होणारा त्रास, वाहतूक कोंडीची समस्या यावरून महाविकास आघाडीकडून भाजपला घेरण्यात आलं. मंडळी, तिथल्या राजकीय जाणकारांच्या मते महेश लांडगे यांचा मोठा जनसंपर्क आहे, पण जरी त्यांचा दांडगा जनसंपर्क असला तरी सुद्धा यंदा भाजपवरील राग त्यांच्या पथ्यावर पडेल असं म्हटलं जात आहे. पण यामुळे फक्त महेश लांडगे यांची लीड कमी होईल, बाकी ते पराभूत होण्याची शक्यता फार कमी आहे असा सुद्धा अंदाज तिथले राजकीय अभ्यासक व्यक्त करताना दिसतात. bhosari vidhansabha मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघात येतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभेवेळी महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे लढलेले शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासोबत महेश लांडगे, माजी आमदार विलास लांडे, अजित गव्हाणे असताना सुद्धा केवळ नऊ हजार पाचशे बहात्तर इतकंच मतांचं मताधिक्य आढळराव यांना मिळालेलं होतं. आता महायुतीमध्ये फूट पडून त्यावेळेचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यामुळे समीकरणं बदललेली आहेत आणि म्हणूनच लोकसभेच्या निकालावरून सुद्धा यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र असेल हे सध्याच्या घडीला सांगणं लई कठीण झालंय. बरं, यात आणखी एक मुद्दा सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे आणि तो म्हणजे गावकी भावकीचा. त्याचं कारण म्हणजे महेश लांडगे आणि अजित गव्हाणे दोन्ही उमेदवार तसे भोसरीचेच. bhosari मतदारसंघाच्या इतिहासामध्ये तिथल्या स्थानिक नागरिकांची भूमिका महत्वाची ठरते. म्हणजे तिथल्या निवडणुका या पै पाहुणे आणि गावातील स्थानिक कोणाच्या पाठीशी राहतात त्यावरती फिरतात. महेश लांडगे आणि अजित गव्हाणे हे दोघे सुद्धा भोसरीचे स्थानिक उमेदवार असल्यामुळे दोघांचेही पै पाहुणे याच मतदारसंघात आहेत, ज्याचा सुद्धा मोठा इम्पॅक्ट पडू शकतो. याशिवाय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भोसरी विधानसभेत महेश लांडगे यांच्यासाठी मोठी सभाही घेतली होती. त्यात त्यांनी पुन्हा एकदा एक रहेंगे तो सेफ रहेंगेचा नारा दिला आणि महाविकास आघाडीवरती कडाडून टीका केली. यामध्ये महाविकास आघाडी कसं मतांचं ध्रुवीकरण करत आहे असाही आरोप केलाय. आता या आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्यांमध्ये नेमकी कोण बाजी मारणार, याचा कोणाला आणि कसा फायदा होणार हे तेवीस तारखेला कळेलच. पण हाती येत असलेल्या एक्झिट पोलनुसार आणि राजकीय जाणकारांच्या मते महेश लांडगे यांचं पारडं किंचितसं जड दिसतंय. पण मंडळी, तुम्हाला सुद्धा काय वाटतंय, भोसरीमध्ये यंदा कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडेल, महेश लांडगे की अजित गव्हाणे? कोण होणार भोसरीचा आमदार? तुमची मतं, तुमचे अंदाज दोन्ही सुद्धा आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.